नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी हॉटेलच्या चवीचा Dal Tadka आणि जिरा राईस. हा पहा, इथं छानपैकी आपला Dal Tadka आणि जिरा राईस तयार आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये खातो अगदी त्या प्रकारे किंवा त्याच्यापेक्षाही चवीला फार छान असे आपण ही घरी Dal Tadka आणि जिरा राईस बनवू शकतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. पहा, इथं तुम्हाला पाहूनच तोंडाला पाणी सुटेल एवढं सुंदर आपला Dal Tadka आणि राईस पण छान झालेला आहे. आता इथं मी दोन कप तांदूळ घेतलेला आहे. हा आपला बासमती लांब दाण्याचा तांदूळ आहे आणि छान असा हा स्वच्छ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा. इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे लांब दाण्याचा, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. फक्त चिकट भात न होणारा तांदूळ घ्या. पूर्णपणे मोकळा ज्या तांदळाचा भात होतो असा तांदूळ आपल्याला जिरा राईससाठी हवा आहे. आता हा तांदूळ अर्ध्या तासासाठी स्वच्छ धुवून मी भिजत घातलेला आहे. तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला दोन कप मी तांदूळ घेतला तर मला इथं पाच कप पाणी लागलेलं आहे. पहा तुम्ही, पाच कप आपण पाणी घेतलेलं आहे. आता इथं तांदूळ जर तुमचा नवीन असेल तर तुम्हाला पाणी कमी लागेल आणि जुना असेल तर पाणी जास्ती लागेल. त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथं तांदळाला पाणी घ्या. काही खडे मसाले आपण घेतले आणि चवीनुसार मीठ त्या पाण्यामध्ये घातलेलं आहे. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला लवंग, दालचिनी, चक्रीफूल घ्यायचं, मिरीदाणे घ्यायचे आणि एक हिरवी वेलची घ्यायची. एक चमचा तूप घालून आपण भातासाठी पाणी उकळत ठेवलं. आता आपल्याला इथं Dal Tadka करण्यासाठी डाळी घेते मी. एक वाटी आपण तूर डाळ घेतली आणि अर्धी वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीमध्ये मुळे जेव्हा आपण Dal Tadka बनवतो तर या चणा डाळीमुळे डाळही आपली घट्टसर होते आणि चवीलाही फार छान होतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं डाळी वापरू शकता, पण मी चणा डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. स्वच्छ अशा ह्या डाळी दोन ते तीन पाण्याने धुतल्या आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण ह्या डाळी भिजवून घ्यायच्या आहेत. तांदूळही आपला एक अर्धा तास छान असा भिजलेला आहे. चला तर मग इथं पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये आता तांदूळ आपण शिजत घालूया. पहा तुम्ही, उकळलेल्या पाण्यामध्ये मी हा तांदूळ घेतलेला आहे. अगदी पाच कप पाण्यामध्ये हा माझा तांदूळ फार छान व्यवस्थित अगदी सुटसुटीत सु अगदी सळसळीत मोकळा शिजलेला आहे. एक दहा मिनिटासाठी हा तांदूळ आपल्याला शिजत ठे एक दहा मिनिटात हा तांदूळ छान शिजतो, कारण आपण अर्धा तास तांदूळ भिजवून घेतलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये हा तांदूळ आपण शिजायला घेतलेला आहे. त्याच्यामुळे दहा मिनिटामध्ये छान असा हा तांदूळ शिजून होतो. पहा तुम्ही, आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती पूर्ण पाणी आपल्याला तांदळाचं आटवून आटवून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता गॅस एकदम बारीक करूया आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटासाठी हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि पाहू शकत असाल तुम्ही इतका सुंदर हा राईस झालेला आहे. पहा तुम्ही, अगदी मोकळा सळसळीत जसा आपण हॉटेलमध्ये जिरा राईस खातो अगदी त्या प्रकाराने हा राईस आपला झालेला आहे. शिजलाय का पाहूया आपण. छानपैकी हा तांदूळ आपला शिजलेला आहे. पहा, अगदी दहा मिनिटामध्ये हा तांदूळ शिजतो. आपण अर्धा तास जर तांदूळ भिजवून घेतला आणि गरम पाण्यामध्ये शिजत घातला तर दहाच मिनिटामध्ये हा राईस आपला फार छान शिजतो. पहा तुम्ही, फक्त मी सांगितल्याप्रमाणे नवीन तांदूळ असेल तर तुम्हाला पाणी कमी लागेल, जुना तांदूळ असेल तर पाणी जास्ती लागेल. डाळही इथं आपली छान भिजलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी डाळ भिजवून घेतली. आता आपण हा डायरेक्ट हा जो Dal Tadka आपण बनवतोय हा डायरेक्ट आपण कुकरमध्ये बनवतोय. एक पळी तेल घेतलं, एक चमचा आपण बटर घेतलेला आहे, जिरे, मोहरी, तमालपत्र, चक्री फूल, लवंग, मिरी, शहाजिरे आणि दालचिनी आपण फोडणीला घेतली आहे. पहा तुम्ही या तेल आणि बटरच्या फोडणीमध्ये छान असे हे खडे मसाले परतून झाले की एक छोटा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आणि पटकन हा कुकरमध्ये Dal Tadka आपला इतका सुंदर होतो. पहा तुम्ही, एक चमचा हळद, एक चमचा छोटा चमचा हिंग घातला, दहा ते बारा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत. छान असा खमंग हा मसाला परतून कांदा परतून झाला की आलं लसूण पेस्ट घेऊया आपण. लसूण आल्याची पेस्ट एक ते दीड चमचा आपल्याला घ्यायची आहे आणि छान खमंग कच्चा वास जाईपर्यंत लसूण आलं परतून घ्यायचं. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर आणि एक दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता इथं मी पावडरचा खडे पावडरचा गरम मसाला वापरणार नाही आहे, कारण आपण इथं खडा मसाला वापरलेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि हे सगळे मसाले छान खमंग आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटासाठी हे मसाले परतून झाले की आपण जी डाळ भिजवून घेतली होती ती डाळ घेऊया. पंधरा ते वीस मिनिटासाठी ही डाळही आपली छान भिजली आहे. पहा तुम्ही, व्यवस्थित अशी ही डाळ आता या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आपल्याला आणि गरम पाणी घ्यायचं आहे. डाळ शिजण्यासाठी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. पहा, डाळ बुडेपर्यंत आपल्याला हे पाणी घ्यायचं आणि एक चार शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. थोडीशी आमचूर पावडरही तुम्ही इथं वापरू शकता, मी वापरलेली नाही आहे, पण आमचूर पावडरनेही ह्या डाळीला छान अशी चव येते. कोथिंबीर घेऊया. डाळीला उकळी फुटली की आपण झाकण लावूया. कुकरचं झाकण लावून आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण जो आपण राईस केलेला आहे त्याला छान असा जिऱ्याचा तडका देऊया. दोन चमचे मी इथं बटर घेतलेलं आहे कडल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेला आहे. खमंग असं हे जिरं आपल्याला या बटरवरती छान खमंग आपल्याला परतून घ्यायचं. त्यातच थोडीशी कोथिंबीर आपण घेऊया. फार छान चवीला हा असा जिरा राईस जो आहे हा या तडक्यामुळे छान अशी चव येते राईसला. कोथिंबीर आपण घेतली आणि जिरं छान असं खरपूस आपल्याला या तडक्यामध्ये परतून घ्यायचं आहे. पहा, आणि आता हा सगळा तडका आपल्याला या डाळी सॉरी भातामध्ये पूर्ण हा मिक्स करायचा आहे. पहा, जिऱ्याचा आणि आपण बटरचा इथं तडका दिलेला आहे. तुम्हाला जर बटर वापरायचं नसेल तर तुम्ही तेल किंवा तुपाचा इथं वापर करू शकता. छान असं संपूर्ण या राईसमध्ये आपल्याला हे जिरं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अगदी हॉटेलच्या चवीचा हा जिरा राईस होतो, तुम्ही करून पहा. त्याचबरोबर आपण Dal Tadka बनवतोय, हा दाल तडकाही छान चवीचा होतो. दहा मिनिटामध्ये हा भात शि हा जो राईस आहे हा शिजतो. त्याचबरोबर दहा मिनिटामध्ये आपला दाल तडकाही तयार होतो. अगदी वीस ते पंचवीस मिनिटामध्ये खमंग अशी ही अगदी चमचमीत खमंग ही रेसिपी तयार होते. तुम्ही करून पहा. पहा, इथं संपूर्ण असा हा भात मी पूर्ण हा जिरा आहे हे संपूर्ण या राईसमध्ये मिक्स केलेलं आहे. पहा तुम्ही, आणि तुम्ही पाहूनच तुम्हाला कळत असेल की किती मोकळा सुट अगदी सळसळीत आपला मोकळा भात झालेला आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये खातो त्या प्रकारे इथं हा झालेला आहे. आता झाकून ठेवूया आणि आपण डाळीला तडका देऊया. पाहूया आपली डाळ झाली का. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. भाताला झाकण लावू आणि एका साईडला ठेवूया. आता कुकरच्या चार शिट चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पाहूया डाळ अप्रतिम डाळ आपली शिजलेली आहे. आणि पाहू शकत असाल संपूर्ण सगळ्या मसाल्यामध्ये ही डाळ मी चार शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे. थोडंसं आता आपण कुकर खाली उतरून घेऊया आणि विस्करच्या साह्याने छान अशी ही डाळ घोटून घेऊया. पाहू शकत असाल. आणि इथं चणा डाळीचा वापर केल्यामुळे डाळीला छान असा या दाल तडक्याला अगदी दाटसरपणा येतो आणि चवीलाही छान दाल दाल तडका लागतो. इथं तेल आणि बटर घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, एक चार ते पाच लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या. थोडासा एक चमचाभर कांदा घेतला बारीक चिरलेला, लाल मिरच्या दोन सुक्या मिरच्या घेतल्या आणि छान असा हा जो तडका आहे हा खमंग आपल्याला तडका परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी थोडासा कांदा घेतलेला आहे, एक चमचा छोटा बारीक चिरलेला. छान चवीला लागतो जेव्हा कांद्याचा आणि लसणाचा तडका तुम्ही देणार. थोडासा आपल्याला हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा आणि त्याचबरोबर मी कसुरी मेथी घेतलेली आहे. आणि ही कसुरी मेथी, हिंग आणि हा संपूर्ण जो तडका, हा तडका जो मेन तुम्ही डाळीला देणार आहात त्या तडक्यामुळे अप्रतिम चवीची डाळ होते आणि अगदी हॉटेलच्या चवीची, जसं हॉटेलमध्ये तुम्ही खाता अगदी त्याच प्रकारे त्याच पद्धतीने हा Dal Tadka होतो. करून पहा तुम्ही.
आणि अशा प्रकारे हा तडका छान खमंग आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि पहा तुम्ही, हा तडका मी डाळीला देते. कुकरमध्येच मी डाळ ठेवलेली आहे, काढून नाही घेतली पातेल्यामध्ये. कुकरमध्येच आपल्याला हा डाळ Dal Tadka जो आपण बनवतोय हा छान असा चवीचा होतो. पहा तुम्ही, आणि छान तडका आपल्या डाळीला बसलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला Dal Tadka तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूया. अप्रतिम चवीचा हा Dal Tadka होतो, करून पहा तुम्ही. अगदी कुकरमध्ये झटपट होणारा पाच ते दहा मिनिटात आणि अगदी ढाबा किंवा हॉटेलच्या चवीचा पहा, त्याहीपेक्षा सुंदर आपला हा Dal Tadka होतो. करून पहा तुम्ही घरी, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही घरी केलेला जिरा राईस Dal Tadka कशा प्रकारे झाला. थोडीशी कोथिंबीर घेऊया आपण आणि आता सर्व करूया. अगदी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी वयोवृद्धांपर्यंत, लहानांपासून सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल इतकी सुंदर ही रेसिपी झालेली आहे. आपण राईस घेऊया. तुम्ही पाहून पाहू शकत असाल, पहा छान मस्त असा आपला जिरा राईस झालेला आहे. आणि दाल तडक्याचा सुगंध तर घरामध्ये इतका सुटलेला आहे की अप्रतिम. हा पहा, आणि छान अशा चवीची ही रेसिपी होते, झटपट होते. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही हा Dal Tadka आणि जिरा राईस घरच्या घरी बनवू शकता. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या तुम्ही जो Dal Tadka जिरा राईस बनवला तो कशा प्रकारे झाला. आणि हे पहा, मस्त असा आपला हे प्लेट तयार आहे. आता आपण याची चव घेऊया. थोडासा मी कच्चा कांदा वरून टाकलेला आहे, चिरलेला कांदा थोडासा शिल्लक होता माझ्याकडे, तो डाळीवरती घेतला. आणि पहा तुम्ही, मी याची टेस्ट करते. छान चवीचा झालेला आहे. अगदी वासावरूनच कळत आहे की आपली रेसिपी कशा प्रकारे झाली. अप्रतिम चवीचा झाला आहे. आणि सगळेही दाल राईस आपलं सॉरी जिरा राईस Dal Tadka अगदी बॅचलरपासून सगळे नवीन स्वयंपाक शिकणारे बनवू शकतात. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.